बोले बोलत देखा
पिंगळा बाजारी.
बोले बोलत देखा पिंगळा बाजारी.
बोल बोलत पिंगळा बाजारी.
तरी दुसरा येईल, या तरी नाही कळालं. सरत शेवटी बा, काळ बांधून नेईल सरत शेवटी बा. एका जणाला जरी आमचे दैव जाईल. पिंगळा बाजारी, बोल बोल तो देखा पिंगळा बाजारी. पिंगळा बाजारी, बोल बोल तो देखा पिंगळा बाजारी.
सदानंदाचा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मी सांगत होते, तुम्ही आम्ही वारागणीच देवाला वाटून घेतले. भगवंत तुम्हा आम्हाला मिळालाय, पण तुम्हा आम्हाला कळाला नाही. मला सांगा, महिला मंडळ, पुरुष मंडळ, देव कुठे हो? आ माणसात. त्यांनी उत्तर दिलं पण गोड दिलं. ते म्हणतात, बाई, देव माणसामध्ये, देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, देव नटला नाना परी, भरवणी उरला चराचरी. अशी जागा नाही. भरपूर कीर्तन ऐकले असतील त्यांनी. अशी जागा नाहीये की जिथे माझा भगवान परमात्मा नाहीये. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजी मी दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल. प्रत्येक माणसामध्ये देव आहे. खूप सुंदर सांगितलं, कारण भगवंताने गीतेमध्ये लिहून ठेवले. भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, मी इतरत्र कोणत्याही ठिकाणी नसून ज्या ठिकाणी माझे भक्त माझं भजन करतात, सततम कीर्तयंतो माम यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. अर्थात माझे भक्त गाती जेथे, नारदामी उभा तेथे. ज्या ठिकाणी माझे भक्त माझं भजन करतात ना, त्यांच्या अंतकरणामध्ये मी असतो. सगळ्या संतांनी भगवान परमात्म्याचं नामस्मरण करून देवाला अंतकरणामध्ये बांधून ठेवलंय. माझ्या जनाबाईंनी ठेवलंय, माझ्या मीराबाईंनी ठेवलंय, माझ्या मुक्ताबाईंनी ठेवलंय. जनाबाई महाराज म्हणतात, हे देवा, धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर, धरिला
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून दोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून दोर, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर.
हृदय बंदी खाना केला. जनाबाई म्हणतात, आणि त्या कप्प्यामध्ये भगवंताला मी साठवून ठेवलंय. पण सांगू तुम्हाला, देवाला जर हृदयामध्ये बांधून ठेवलं ना, देव कधी तुमचा होईल सांगता येणार नाही. देव तुम्हाला आम्हाला मिळाला पण कळाला नाही. भजन करा सांगते. विठ्ठल विठ्ठल. आपल्या गावासारखं गाव होतं. गावामध्ये ठकूबाई राहत होती. सुंदर मोरब्या गावामध्ये दुसरं एक morbe होतं, तिथं सुंदर असा गुन्ह्या गोविंदाने संसार चालू होता. लग्नाला 10-12 वर्ष झाले. ते ठकूबाई म्हणली, अहो 10-12 वर्ष झाले तुमची वाट बघितली, आजपर्यंत काहीच मागितलं नाही. बघा ना, बायका कीर्तनाला येताना किती दागिने घालून येतात. म्हटली मलाही दागिने पाहिजे, मला दागिने नाही. तर म्हटलं काय पाहिजे तुला, बोल ठकू. ती म्हणली मला सुंदर अशी नाकातली नथनी पाहिजे, जशी मावशीने घातली ना अशी नथनी तिने मागितली. त्याने इतकं लोकांच्या शेतामध्ये काम केलं, इतकं शेतामध्ये. मावशीला उठून उभं करायचं का, बघायची का नथनी? <laughs> भरपूर लोकांच्या शेतामध्ये काम केलं आणि शेतामध्ये काम केलं, पैसा दोघा नवरा बायकोने जमा केला. तो पैसा जमा झाला, तो सोनाराच्या दुकानामध्ये गेला मावशी आणि 2 तोळ्याची नथनी त्या ठकूला बनवली. यांचे डोळे वडापाव सारखे झाले, पण ती दृष्टांतातल्या ठकीची होती. आपल्याला काय करायचं, तिचं नाक होता ना. पण त्या ठकूबाईने नथनी नाकामध्ये घातली, नथनी नाकामध्ये घातली आणि गावात आली. सगळ्यांना सांगायला लागली, अहो आत्या, अहो काकी, अहो ताई, बघा ना तुमच्या भावानं, माझ्या नवऱ्यानं मला सुंदर अशी नाकातली नथनी बनवली. सगळ्यांना सांगत फिरू लागली, सासूला सांगितलं, नंदेला सांगितलं, सगळ्यांना सांगितलं. पण कीर्तन झालं, तिला वाटलं आता घरी जाऊन काम आटोपली नाही तर उद्या नवऱ्याचा मार खाल्ल्याशिवाय पर्याय.
नाही. ती जरा आज्ञाधारी होती. ती पटकन घरी गेली, घरातली कामं आवरली, सकाळी नदीवर कपडे धुवायला गेली. कपडे धुत असताना तिने घसरा मारला की त्या नथीला झटका बसायचा, घसरा मारला की तिच्या नाकाला नथीचा झटका बसायचा. मग त्या ठकून काय केलं, नाकातली नथनी काढली, आपल्या गळ्यातल्या पोथीमध्ये घातली. गळ्यातल्या पोथीमध्ये नथनी घातली. घरी आले, कपडे वाळत घातले. घरी आल्यानंतर ठकू चहा करतेस का ग? नवऱ्याला चहा केला आणि स्वतःने चहा घेतला. रोज चहा पित असताना ती नथनी ना आजी बशीमध्ये बुडायची, पण आज मात्र नथनी बशीमध्ये बुडेना. मग ठकूला रडायला लागली, मोठ्या मोठ्याने रडायला लागली, हंबरडा फोडून आक्रोश करायला लागली. अहो आत्या, अहो काकी, माझी नथनी बघितली का? तुमच्या भावानं माझ्या नवऱ्यानं सुंदर अशी नथनी केली होती. नंदेला विचारू लागली, तुम्हाला तर माझं काही खपतच नाही. म्हटली तुम्ही बघितली का? सगळ्यांना विचारू लागली. ती नणंद म्हणली, अगं बाई तुझ्या नथनीचं मला काय करायचं. रडत रडत घराच्या दिशेने निघाली आणि तिकडून एक चष्म्यावाली आजी येत होती. जशी आजी बसली ना चष्म्यावाली आजी काठी टेकवत टेकवत येत होती. ती आजी म्हणली, ए ठके, काय झालं ग, कशाला ओरडतेस? माझी नथनी हरवली हो. तुला तुझी नथनी देऊ का? मला काय देशील? हो सांगा ना, मागेल ती देईल, पण मला माझी नथनी द्या. मी तुम्हाला panvelला नेईन, सुंदर अशी जोशी दुकानातली जिलेबी खाऊ घालीन. तुम्ही म्हणाल हिला बरंच माहिती आहे, मी रोज फिरतीवरच असते. अजून काय देशील? ती म्हणली तुम्हाला जनता मार्केटला नेईल, सुंदर अशी पैठणी घेईल. आता मला सांगा, पैठणी भेटल्यावर कुठली आजी नाही सांगणार हो? सांगाल ना आजी? ती आजी म्हणली हो ठके, सांगते नथनी. तुझ्या घरामध्ये गोदरेजचं कपाट असेल ना? आहे ना, त्या कपाटाजवळ जा, नकशिकांत शरीर न्याहाळून बघ, तुला काय सापडेल? तुझी नथनी सापडेल. ती ठकी घरी गेली, कपाटाजवळ गेली, तिने कपाटावर उडी घेतली. त्या म्हातारीनं मागं खेचली, अगं ठके, तुझी नथनी त्या कपाटामध्ये नसून तुझी नथनी कुठे? तुझ्या गळ्यातल्या पोथीमध्ये. जसा ठकीला विसर पडला होता, नथनी कुठे होती? नथनी कुठे होती? झोपले का काय? गळ्यातल्या पोथीमध्ये होती. शोधत कुठे होती? कीर्तन मंडपात, गावात शोधत होती. मग तुमचं आमचं तसंच झालंय. अनमोल
तुझ आहे तुझा पासी, परी तुझा का चुकलासी, परी तुझा का चुकलासी, परी तुझा का चुकलासी. तुझा पासी, परी तुझा का चुकलासी, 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 परी तुझा का चुकलासी. आहे तुझा पासी, परी तुझा का चुकलासी, परी तुझा चुकलासी, परी तुझा चुकलासी.
थोडा कमी करा, बेस, बेस.